बघा तर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. बघा तर तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे की घरच्या मुलांना शाळेला सुट्टी म्हटलं तर मुलांना घरच्या घरी काय रोज काय ना काय नवीन खायला पाहिजेच असते. तर मुलांना घरच्या घरी मी साध्या सोप्या पद्धतीनं पिझ्झा कसे बनवले बघा. घरी पिझ्झा कसे बनवायचे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. छोटंसंच व्हिडिओ बनवले, याच्यामध्ये बघा तुमच्यासोबत मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे की घरच्या घरी मी पिझ्झा कसे बनवले. म्हणजे मुलांना बाहेर खायचे तर त्यांना बाहेरचे पिझ्झा खायचे, पण बाहेरचे मला काय म्हणून बाहेरचे मला काय बरोबर वाटलं, म्हटलं की मी घरातल्या घरातच त्यांना बनवून देऊ आपल्या साध्या सोप्यामध्ये, म्हणून घरच्या घरीच इकडं मी बनवण्यासाठी घेतले आहे. बघा इकडं दोन वाटे एवढे मी मैदा घेतले आहे, त्यामध्ये सोडा एक चमचा घेतला, मग साखर एक चमचा घेतला, तेल थोडंसं तेल त्यामध्ये ओतून छान असं पाणी घालून तेच थोडंसं असं घट्टसर असं मळून ठेवणार आहे. मळून दहा पंधरा मिनटं असं एवढं मी ठेवणार आहे. बघ बघा तर इकडं आपले पीठ एकदम छान असे भिजलेले आहेत. दहा पंधरा मिनटं असं मी त्याला भिजत ठेवले होते, छान भिजले आहेत. तर इकडं मी छान अजून एकदा त्याला मळून घेत आहे, तेल लावून मळून घेते. तेल लावून मळून घेतल्याच्यामध्ये साधारण दोन एवढे दोन पिझ्झा असे एवढे होते. असं जाडसर असं मी लाटून घेते. लाटून घ्यायचे किंवा हाताने असं थापून घ्यायचे. तर मी पहिले लाटून घेतले, पण लाटून लाटून घेऊन मग आपला काटा चमच असते ना, काटा चमचने त्याला असं छोटं छोटं छिद्र पाडायचे. छिद्र असं पाडून घेतले. नंतर त्याला वरतून असं आपलं टॅमॅटो केचप असतं ना, ते सॉस त्याला असं वरतून असं लावल्यावर चमच्याने सगळीकडे ते चमच्याने त्याला सगळीकडं असे छान असे पसरून घेतले. नंतर वरतून मी मेयोनीज लावले. मेयोनीज लावले ते हे वरतून असं चम्मचनेच त्याला सगळीकडे असं पसरून घेतले आहे. म्हणजे आपल्या आणि वरतून थोडंसं मी त्यावरती चीज किसून टाकत आहे, म्हणजे की जर टेस्ट छान येईल म्हणून वरतून थोडंसं चीज किसून घेतल्यावर नंतर इकडं टॅमॅटो कापून घेतले होते मी. टॅमॅटो असे लांबच कापून टॅमॅटो, कांदा व आपले ढोबळी मिरची आणि गाजर आपल्या आवडीचे आपण जे आपल्याला जे आवडत असेल ते आपण त्यावरती ठेवू शकतो. तर माझ्याकडं घरात एवढं थोडंसे साहित्य आहे, तर थोड्या साहित्यामध्येच मी इकडं मी मुलांना बनवून देत होते. आणि वरतून खूप सारे असे चीज किसून घातले त्यावरती. असं काहीतरी घरच्या घरी बनवले ना तर मुलांना का घरच्या घरी पुन्हा असं मी बनवून दिलं आहे की मुलांना खायचे तर बाहेरचे पण खायचे मी म्हणून नाही दिलं, म्हटलं की घरीच बनव म्हणून घरच्या घरी मी असं साध्या सोप्या पद्धतीनं बनवत आहे. पण मुलांना खूप आवडले आणि खूप टेस्टी आहे, मुलं खाल्ले. पण.
बघा तर वरतून मी असे खूप सारे के चीज असं किसून घातले आहे. सर्वीकडे शिजून किसून टाकल्यावरती खूप टेस्टी लागतो, छान लागते चवीला. इकडे कढई ठेवली, कढईमध्ये मोठं मीठ घातलं. मोठं मीठ घालून त्याच्यावरती स्टँड ठेवल्यावर स्टँडवरती हे पिझ्झा ठेवून मी दहा पंधरा मिनिट एवढे असे शिजवून घेतले आहे. शिजवून घेतल्यानंतर परत दहा पंधरा मिनिटांनी शिजले आहे, खूप छान झाले होते. मग इकडं मुलांना दिलं तर मुलांना काय दमच निघत, त्यांना असं झालं की कधी खायचे आणि कधी नाही. तर मग म्हटलं की चला कापून देऊया. मग इकडं मी मुलांना ते सर्व कापून दिले. तर मुलं बघा इकडं असं खात आहे. मात्र इकडे छोटे छोटे असे मी त्यामध्ये त्यांना छोटे असे पीस कापून दिले. छोटे छोटे पीसमध्ये कापून दिल्यानंतर ते त्यांना खायला दिलं. मुलं बघा इकडं खूप आवडून असे खात आहे. तर मुलांना खूप आवडले आहे पिझ्झा. मग आता साध्या सोप्या पद्धतीनं आपण घरच्या घरीच मुलांना असे खुश करू शकतो. घरच्या घरीच असे पिझ्झा त्यांना बनवून देऊ शकतो साध्या सोप्या पद्धतीने. तर बघा तर आजचे माझे व्हिडिओ कसे वाटले, छोटेसे व्हिडिओ ते लाईक शेअर सबस्क्राईब प्लीज.